अर्जुनवाडा. शामराव गणपती फुकटे, अर्जुनवाडा, तालुका कागल, जिल्हा कोल्हापूर. मारुनी गागर फुटली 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 फुटली, सांगा कानाची रितई कुठली, सांगा देवाची रितई कुठली. दया दुधाचे डुईवर माट, जाते मी होते मथुरा तेट. दया दुधाचे डुईवर माट, जाते मी होते मथुरा तेट. घरी येण्याची गडबड सुटली, घरी येण्याची गडबड सुटली, सुटली सुटली सुटली. सांगा कानाची रितई कुठली, सांगा देवाची रितई कुठली. एकानी वाजतो पौवा, वेड लाले गोकुळ गावा. एका जनार्दनी वाजतो पौवा, वेड लाले गोकुळ गावा. हरिनामाचा गजर तुम्ही घ्यावा, हरिनामाचा गजर तुम्ही घ्यावा, घ्यावा घ्यावा घ्यावा. सांगा रामाची रितई कुठली, सांगा कानाची रितई कुठली. पिचकारीमध्ये भरून या रंग, राधेचे गोरे भिजवले अंग. पिचकारीमध्ये भरून या रंग, राधेचे गोरे भिजवले अंग. हिरव्या साडीची कयामत भिजली, हिरव्या साडीची कयामत भिजली, भिजली भिजली भिजली. सांगा कानाची रितई कुठली, सांगा देवाची रितई कुठली, सांगा कानाची रितई कुठली.
मस्त मस्त.